बावीस ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी. प्रत्येकाला असं वाटतं की मी कुणाची निंदा करत नाही, धर्मानं वागतो, तरी मी दुःखी, आणि वाईट माणसं सुखात वावरताना दिसतात, हे कसं काय? अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या हे मनात आल्या वाचून राहत नाही. नामाचा विटाळ ज्यानं मानला तो सुखी दिसावा आणि नाम ज्यानं कंठी धरलं त्याला दुःख व्हावं. यावरून भगवंताला न्यायी कसं म्हणावं अशीही पुष्कळांना शंका येते. खरोखर याचं मर्म जर आपण पाहिलं तर आपल्याला असं आढळून येईल की बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर्यामी दुःखात बुडलेले असतात. विषय त्यांना पुष्कळ मिळाले, पण त्यामुळं मनाची शांती लाभली तर उपयोग. दोन रस्ते लागले, त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेणारा नव्हता, आणि दुसरा खडकाळ आणि काट्याकुट्यांचा होता पण तो आपल्या गावाला नेणारा होता. तर कोणता रस्ता आपण धरायचा? भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितलेले आहेत, एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी. ज्यांची स्वभावतःच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो, जे जन्मापासून तयार असतात ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असंही वाटतं, म्हणजे आपल्यासारखे सामान्यजन, ते कर्मयोगी होत. सांख्यांचा साधन मार्ग अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो. आपला मार्ग जड, सोपा आणि सुखकारक असतो. सांख्य हा भगवंताकडं चटदिशी पोहोचतो, पण आपण क्रमाक्रमानं जातो. सामान्य माणसाचा मग मार्ग कोणता? तो मार्ग असा, वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा, पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेनं घडत असल्यामुळं आपल्या प्रयत्नांचं फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावं. दहा माणसांना त्यांच्या असमाधानाचं कारण आपण विचारलं तर ती माणसं दहा निरनिराळी कारणं सांगतील. यावरून असं दिसतं की जगातली कोणतीही वस्तू समाधान देणारी नाही.
समाधानाचं शास्त्र हे निराळच आहे. ते प्रपंचापासून शिकता येत नाही. ज्याच्याजवळ अगदी थोडं आहे त्याच्यापासून तो ज्याच्याजवळ अगदी पुष्कळ आहे त्याच्यापर्यंत प्रत्येकाला काहीतरी कमी असणारच. पण मजा अशी आहे की प्रत्येकाची समजूत मात्र अशी असते की आपल्याजवळ जे कमी आहे त्यामध्ये समाधान आहे, म्हणून त्याचं दुःख कायम राहतं. भगवंता वाचून असणारं वैभव आणि ऐश्वर हे कधीच सुख समाधान देऊ शकत नाहीत. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ती मिळवण्याचा उपाय म्हणजे भगवंताचं स्मरण. प्रत्येकाला त्याची गरज भासेल एवढं भगवंत देतच असतो. म्हणून जे आहे त्यात समाधान मानावं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.